नमस्कार, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण आजच आलेला महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाद्वारे शासन निर्णय. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुनेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024पासून सुधारणा करण्याबाबत आजचा हा शासन निर्णय आहे. वित्त विभाग, महाराष्ट्र शासन, 25 फेब्रुवारी 2025 रोजी हा आजचा शासन निर्णय वित्त विभागामार्फत जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न विचाराधीन होता. मग शासनाने आदेश दिलेला 1 जुलै 2024पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित मूळ वेतनावरील महागाई भत्त्याचा दर 50%वरून आता 53%वर करण्यात आलेला आहे आणि सदर महागाई भत्ता वाढ 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये थकबाकीसह फेब्रुवारीच्या वेतनासोबत देण्यात यावा असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनातर्फे जारी करण्यात आलेला आहे. महागाई भत्ता या ठिकाणावर 50%वरून 53% झालेला आहे आणि सदर जी जी वेतन जी फरक आहे, जो फरक आहे तो 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या महिन्याचा फरक हा माहे फेब्रुवारीच्या वेतनासोबत देण्यात यावा असं सांगितलेलं आहे. आणि आजपासून हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभाग, महाराष्ट्र शासनाच्या जे संकेतस्थळ आहे शासन निर्णयाच्या maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.